जर कोणी तुम्हाला 10 वेळा सॉरी बोलत असेल ना, तर त्यातील एक वेळ सॉरी हे त्याने केलेल्या चुकीसारखे असतं आणि 9 सॉरी हे त्याच्या आयुष्यामध्ये तुमची असणारी व्हॅल्यू याच्यासाठी असतं. म्हणून माझं म्हणणं आहे, नात्याला लय ताणू नका.
खरी गोष्ट सांगू का? जोडीदार पैशावाला नसला ना तरी चालेल, पण आपली काळजी घेणारा असावा.
ज्याची तब्येत खराब आहे त्याच्यासोबत नेहमी राहा, परंतु ज्याची नियत खराब आहे त्याच्यासोबत एक क्षणभरही राहू नका. जो वेडा आहे एक वेळ त्याची संगत करा, जो शाणा आहे त्याचीही संगत करा, परंतु जो अतिशाणा आहे ना त्याची संगत कधीच करू नका.
या जगामध्ये पैसा सोडून काहीच इम्पॉर्टंट नाही.
100%.
तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही कितीही नाती जपा, कितीही काही करा, तुम्हाला नातं जपायला पण तुमच्या खिशात पैसा पाहिजे.
100%, एक एक नंबर, मस्त.
तुमचं नाव झाल्यानंतर तुमच्या मागे जो गोतावळा असतो तो फक्त तुमच्या नावामुळे नसतो, तो तुमच्या खिशात असणाऱ्या पैशामुळं. आणि पैसे आल्यानंतरच नाव होतं, पैसे न येता नाव होणं शक्यच नाही.
बरोबर.
माणसाची बोलण्याची पद्धत बदलली की समजायचं आपली गरज संपली.
तुम्ही कितीही शिका, काहीही करा, 10वी पास व्हा, 12वी पास व्हा, MA व्हा, B.Ed व्हा, काहीही व्हा, शेवटी लोक तुम्हाला एकच गोष्ट विचारणार, किती कमवतोस? आणि त्या कमाईवरून लोक तुम्हाला वागणूक देणार.
रुबाब करा पण स्वतःच्या जीवावर, उगाच ह्याच्या त्याच्या नावावर उड्या नका मारू. तसंही उड्या मारणं हे माकडांचं काम असते.
शिस्तीत राब्या त्या उडू नको जादा, मी अंगार भंगार नाही र. शिस्तीत राब्या.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, नावापुरती नाती आणि कामापुरती माणसं आयुष्यात नसलेलीच बरी.
ऋण झुणते.